ते वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना त्याचं जनावर घेऊन दवाखान्याच्या ठिकाणी जाणं कठीण जातं, तर दवाखानाच गावापर्यंत कसं पोहोचवता येईल, अशा अनेक योजना त्या ठिकाणी आम्ही आमच्या जाहीरनाम्यात दिल्यात आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जिल्हा परिषदचा सर्वांगीण विकास व्हावा ह्या भूमिकेतनं आम्ही ही सगळेजण निवडणूक त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातो. आणि विश्वास आहे की ग्रामीण भागातली जनता आम्ही जे त्यांच्यासाठी अगदी 24 तास त्या ठिकाणी काम करतोय त्याच्यावर विश्वास ठेवून या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी निश्चितपणे न्याय देईल.
तुम्ही सांगितले की जिल्हा परिषदेचे अध्यक्ष महाविकास आघाडीचा होईल, पण मतदानाच्या वेळेस किंवा निवडणुकीत तुम्ही एकत्रित का लढला नाही?
नाही, आम्ही भरपूर ठिकाणी एकत्रित लढलोय. आपण जर जिल्ह्याचा सगळा विचार केला तर आमच्या लढती फार क्वचित ठिकाणी, म्हणजे आपण अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतके आपण त्या ठिकाणी तुम्हाला मतदारसंघ काढता येतील की जिथं आमच्या मैत्रीपूर्ण लढती होतात. बहुतांश ठिकाणी तुळजापूर आहे, परत धाराशिव आहे, कळंब आहे, परत भूमपरांडा वाशी आहे, ह्या ठिकाणी काँग्रेसची आमची आघाडी चांगल्या पद्धतीने झाली आहे. त्याचबरोबर उमरगा लोहाऱ्यामध्ये झाली आहे, उमरगामध्ये झाली आहे. हा, काही ठिकाणी कसं असतं की 8 वर्षाच्या नंतर निवडणूक होत आहेत, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची भूमिका असते की बाबा मी निवडणूक लढली पाहिजे आणि मग त्यावेळेस पक्षाच्या नेतृत्वात त्या ठिकाणी नाईलाज होतो. मग अशा वेळेस काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती आमच्या होत आहेत, पण बहुतांश ठिकाणी महाविकास आघाडी लढते.
आता विषय असा आहे की सर्व राजकीय पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी, जसं शिवसेनेत एकनाथ शिंदे यांनी प्रचार केला, बावनकुळेंनी प्रचार केला, पण शिवसेना UBT म्हणून कुणीच वरच आलेलं नाही. शिवसेना मुंबईपुरतं मर्यादित राहिली आहे का आता?
नाही, असं नाहीये. तुम्ही बघितलं असेल, नितीन बानगुडे पाटील त्या ठिकाणी प्रचारासाठी आपल्या जिल्ह्यात आले होते, सुषमाताई अंधारे ताई सुद्धा त्या ठिकाणी प्रचारासाठी इथं आले होते, लक्ष्मणराव वडले या ठिकाणी आले होते. ज्या ज्या स्टार प्रचारकांची यादी होती ते सगळेजण प्रचारासाठी इथं आले होते. आणि सगळ्यात महत्वाचं, इथली निवडणूक लढवण्यासाठी मी असेल, आमदार कैलास पाटील असतील, आमदार प्रवीण स्वामी असतील, आम्ही सगळेजण अतिशय ताकदीनं त्या ठिकाणी लोकांच्या संपर्कात आहेत, लोकांच्या दैनंदिन अडचणीसाठी आम्ही पुढे येतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, कायम म्हटलं जातंय की सत्तेत गेल्याशिवाय विकास होत नाही, पण मला वाटतंय की धाराशिवचं उदाहरण देता येईल आपल्याला.
हो हो हो
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आपलं धाराशिवचं त्या ठिकाणी आपण करू शकलो. सोलापूर तुळजापूर धाराशिवचा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी विरोधी पक्षात असतानाच मी करू शकलो. टेंभुर्णीपासून लातूरच्या हायवेचं चौपदरीकरणाचं काम चालू आहे, ते सुद्धा विरोधी पक्षात असतानाच मी करू शकलो. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा प्राधान्यक्रम ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपण तो बदलू शकलो.
दादा, खासदार
त्यामुळं ग्रामीण भागातल्या अनेक ज्या सगळ्यात महत्वाचे विषय आहेत किंवा विकासाच्या दृष्टीने ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही करू शकलो.
दादा दादा, खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी मुलाला बूथमध्ये घेऊन गेले आणि संभाजीनगर हा विलास घुमरेंनी त्यांच्या मुलाला घेऊन गेले आणि लहान मुलाला बोटाला शाई लावली आहे. काय सांगाल?
मला वाटतं आता ही बातमी तुम्हीच आता मला सांगताय, मला आधी त्या बातमीची त्या बातमीची वस्तुस्थिती मला बघू द्या, वस्तुस्थिती बघितल्याच्या नंतर मी बोलेन त्याच्याबद्दल.
नाही, पण हे किती पत योग्य आहे दादा?
काही ठिकाणी.
कारण तुमच्या प्रचारामधली आम्ही भाषण ऐकली, त्यामधलं एक भाषण खूप सध्या गाजत आहे, ते म्हणजे की EVM machine मध्ये घोटाळा नाही, की तुम्ही त्यापेक्षा त्यामध्ये तुम्ही आता पण ठाम आहे का?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मी आपल्याला अजून परत परत सांगतो की आम्ही ज्या सगळ्या काही निवडणुका लढतोय तो कशावर लढतोय? EVM मशीनवर. मग त्याच्याबद्दलचा अविश्वास जर आपणच तयार केला तर सर्वसामान्य माणसाला काय वाटेल? माझी स्वतःची अशी भूमिका आहे की EVM मध्ये गोळ होत नाही ह्याच्यासाठी मी 2-3 गोष्टी चेक करायला सांगितल्यात ना कार्यकर्त्यांना, की ज्यावेळेस सकाळी तुमचे मॉक पोल होणार आहेत, तुम्हाला 50 मतं टाकून दाखवणार आहेत निवडणूक जे तुमचे केंद्राध्यक्ष आहेत ते, की 50 मतं टाकलेली संबंधित चिन्हाला गेलीत का नाहीत ते जर चेक केलं आणि त्याच्यानंतर रिसेट करून जर मशीन लॉक केली तर त्यात कसं काय बदल होऊ शकतो? माझा साधा प्रश्न आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस मशीन पूर्ण मतदान झाल्याच्या नंतर ती मशीन सील होणार आहे, त्यावेळेस मशीनवरचा जो सिरियल नंबर आहे तो जर आपण लिहून घेतला आणि त्याच सिरियल नंबरची मशीन मतमोजणीसाठी आली का नाही याची जर खात्री करून घेतली तर मला वाटतं ह्या तीन गोष्टी जर त्या ठिकाणी बूथवरच्या पोलिंग एजंटनं आणि काउंटिंग एजंटनं या दोन्ही तिन्ही गोष्टीची खात्री केली तर माझं वैयक्तिक असं मत आहे की त्याच्यात त्या ठिकाणी मॅन्युप्युलेट करणं, घोळ घालणं शक्य नाहीये. फक्त घोळ कुठं होतो, माझा म्हणजे आमच्या वरिष्ठ नेतृत्वाचं सुद्धा तेच म्हणणं आहे की एका घरात 600-600 मतं दाखवते. पुन्हा आपण जर बघितलं असेल तर समजा आता समजा धाराशिवच्या जिल्हा परिषदचा मतदार आहेत आणि मतदार आणायचे तुमचे ह्याच्यावरनं कुठून, बीडमधनं किंवा दुसऱ्या जिल्ह्यातली मतं इथं नोंदवायची. मला वाटतं हा प्रकार झालाय. आपण आणि आपल्या माहितीसाठी मला एक सांगायचंय, तुळजापूर विधानसभेमध्ये विधानसभेच्या पूर्वी 6000 पेक्षा जास्त बोगस नाव नोंदवलेल्याचा गुन्हा दाखल आहे ना स्वतः निवडणूक आयोगाने.
नाही, पण तो
मला वाटतं अशा पद्धतीने ज्या माल प्रॅक्टिस केल्या जातात मला वाटतं ती समोर येणं गरजेचं आहे. पण आता सत्ताधारी पक्षाकडे सत्ता असल्यामुळे त्याचा तपास ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं होत नाहीये.
पण संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की मशीन मध्येच घोटाळा आहे, तुम्ही जी सांगताय ते लिस्ट मधला घोटाळा आहे की
माझा मी ऐका, मी अजून सांगतो, समजा तिथल्या पोलिंग एजंटनं जर मशीन सकाळी सेट करताना नाही बघितली, तिथल्या पोलिंग एजंटनं जर तशीच मशीन सील केली आणि जर मशीन आधीच मॅन्युप्युलेट केलेली असेल तर, माझं म्हणणं लक्षात येतंय का तुम्हाला? आपण व्हेरीफाय केलं पाहिजे ना. पोलिंग एजंट ही यंत्रणा कशासाठी आहे पक्षाची? त्या पोलिंग एजंटची जबाबदारी आहे किंवा टाकलेलं मत त्या त्या चिन्हाला जात आहे का नाही. समजा दुर्दैवाने ते बघितलंच गेलं नाही आणि तशीच मशीन जर सेट केली तर त्यांच्याही म्हणण्याला वाव आहे ना. मी त्याच्यात मॅन्युप्युलेशन होऊ नये, त्याच्यात घोळ होऊ नये म्हणूनच मी ज्या चेक पॉइंट्स आहेत किंवा ज्या चेक लिस्ट आहेत की पोलिंग एजंटनं काय करणं आवश्यक आहे, काउंटिंग एजंटनं काय करणं आवश्यक आहे, हे मी करायला सांगतोय आणि त्यात गैर काय नाही. मला वाटतं ते त्यांच्या जागी बरोबर आहे, मी माझ्या जागी बरोबर आहे. माझं इतकंच म्हणणं आहे की आपण त्या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेमध्ये अतिशय सावध राहणं गरजेचं आहे आणि आताच्या काळात त्यांना काही तसे अनुभव आले असतील. आपल्याला आपल्याला एकदम त्यांचं म्हणणं नाकारता येत नाही. एखाद्या बूथवर जर मॉकपोल झालेच नसतील, बघितलीच गेलं नसेल की मशीनचं टाकलेलं मत त्या चिन्हाला जातंय का नाही, आणि तिथं जर मतदान प्रक्रिया पार पडली असेल तर त्यांच्या म्हणण्याला वाव आहे. पण जिथं मॉक पोल होत असताना सगळे काउंट तुमचे पोलिंग एजंट उपस्थित आहेत आणि त्यांनी खात्री केली आहे की मतदान.